जमाते इस्लामी हिंद खामगावने हॉटेल तुळजाईच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये पारंपरिक ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची सुरुवात हाफिज अतिकुर रहमान यांच्या कुराण पठणाने झाली. सर्वप्रथम जमाते इस्लामी हिंद खामगावचे शहर अध्यक्ष उमेर अहमद खान यांनी आपल्या प्रास्ताविकात जमातच्या वतीने घेण्यात आलेल्या विविध कार्यक्रमाचे तपशील प्रस्तुत केली. नंतर खामगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नाचनकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जमाततर्फे घेण्यात आलेल्या कार्यक्रमाची प्रशंसा केली. त्यानंतर औरंगाबादचे पाहुणे, आजच्या ईद मिलन कार्यक्रमाचे अध्यक्ष व सुप्रसिद्ध पत्रकार नौशाद उस्मान यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की एकमेकांशी पूर्ण परिचय नसल्यामुळे आपल्या देशात लोकांमध्ये दुरावा निर्माण होत आहे. जेव्हा आपल्या देशात शतकानुशतके लोक प्रेम आणि बंधुभावाने राहतात, जगात इतर कोणताही देश नाही जिथे इतक्या धर्माचे लोक इतके प्रेम आणि बंधुभावाने राहतात. नौशाद उस्मान साहेब यांनी पुढे सांगितले की इस्लाम आणि मुस्लिमांवरील अनेक आक्षेपांना तर्कशुद्ध आणि सर्वसमावेशकपणे उत्तरे दिली. जमाते इस्लामी हिंद खामगावच्या या यशस्वी ईद मिलन बैठकीच्या कार्यक्रमात खामगावातील मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधवांनी आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाला चार चांद लावले. PI Nachankar, माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, तेजसिंह चव्हाण, डॉक्टर केशव साहेब, शरद वसतकर, गणेश चौकसे, रिपोर्टर मोहम्मद फारूक, वासिम नावेद खान आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आर्किटेक्ट अर्शद नदीम यांनी आभार मानले. या ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा नाझीम जमाते इस्लामी सोहेल फुरकान यांनी केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व पाहुण्यांनी शिरखुर्माचा आनंद लुटला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अर्शद नदीम, जुल्फिकार हुसेन, उमर खालिद, मोहम्मद आरिफ अन्सारी, मोहम्मद फैजुल्ला, मोहम्मद युनुस आणि AIO ने खूप मेहनत घेतली. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.